देशभरातील चाळीस विमानतळांचे नामकरणाकरिता केंद्र सरकारकडे प्रस्ताव आले. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव लागणार असून केंद्र सरकारकडे दुसरे नाव नाही, असे माजी खासदार संजीव नाईक यांनी शनिवार दिनांक बावीस तारखेला डोंबिवलीत सांगितलं. लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समिती आणि अखिल भारतीय आगरी समाज परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक बावीस रोजी प्रगती महाविद्यालयाच्या सभागृहात दिबा पाटील योद्धा सन्मान पुरस्कार सोहळा पडला. यावेळी माजी खासदार संजीव नाईक बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री कपिल पाटील, खासदार संजीव नाईक, जगन्नाथ पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार राजेश मोरे, माजी आमदार सुभाष भोईर, ठाकरेंची शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, माजी नगरसेवक नितीन पाटील, रवी पाटील, रणजित जोशी, शिवसेना माजी नगरसेवक रमेश म्हात्रे, काँग्रेस पदाधिकारी संतोष केणे, कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, तेजस पाटील, जगदीश गायकर, दत्ता वझे, गजानन मांगरुळकर, शरद पाटील, अर्जुन बुवा चौधरी यासह अनेक पदाधिकारी, माजी सरपंच उपस्थित होते. कृती समिती अध्यक्ष दशरथ पाटील म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांची भेट घ्या. अखिल आगरी समाज परिषदेचा सिंहाचा वाटा आहे. यावेळी अखिल आगरी समाज परिषदेचे आगरी दर्पण मासिकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पुढे खासदार संजीव नाईक म्हणाले, नवी मुंबई विमानतळ नामकरणाचा प्रस्ताव हा पंतप्रधानांच्या कार्यालयात अंतिम कॅबिनेट मंजुरीसाठी आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर नाव देण्याच्या अनुषंगाने जो प्रलंबित प्रश्न आहे, तसाच देशातील चाळीस अशा विमानतळांना नामकरण करण्याच्या संदर्भात काही प्रस्ताव त्या त्या राज्यातून आलेत. राज्य सरकारकडून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांच्या व्यतिरिक्त दुसरे कुठलेही नाव आलेलं नाही. ही आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे.
मुळामध्ये प्रथम या ठिकाणी सर्व पक्षीय संघर्ष समिती, नामकरण कृती समिती यांच्या माध्यमातून अनेक वर्षांचा लढा हा यशस्वी झालेला आहे.
राहू दे, राहू दे, राहू दे.
आज चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी नामकरणाचा प्रस्ताव राज्य सरकारनं, खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळानं घेऊन केंद्राकडे पाठवलेला आहे. महाराष्ट्राच्या नवी मुंबई सारख्या इतर चाळीस आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय अशा विमानतळाचा नामकरणाचा प्रस्ताव प्रलंबित आहे आणि आत्ताच कपिल पाटील साहेबांनी सांगितल्या पद्धतीने या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे जाऊन हा अंतिम या ठिकाणी जो निर्णय कॅबिनेटच्या समोर घ्यायचा, कारण आता नावं फक्त दिबांचाच लागणार याच्याबद्दल काही शंका नाही, दिबांचाच लागणार, फक्त त्याची तांत्रिक मंजुरी असते, कॅबिनेटमध्ये जाणं, मंजूर होऊन येणं ती फक्त बाकी आहे.
आपल्याला जसं कल्पना आहे की इतर सर्व राज्यांचे एअरपोर्टची नावं, विमानतळाची नावं ती त्या शहरांच्या नावाने असतात आणि नंतर काहीतरी त्याचे प्रस्ताव येतो आणि नामकरण कुठल्यातरी नावाने होतं. आम्हाला असं समजलं की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नावाने सुरुवात होईल आणि नंतर त्याला नाव दिबांचं नाव दिलं पाहिजे, अशी शंका आमच्या लोकांच्या मनामध्ये आहे. आणि विनंती केलेली आहे राज्य सरकारला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राला की पहिल्याच दिवशी त्याचं नामकरणाचा सहित ते या ठिकाणी बोर्ड लागावा. ही विनंती आता लवकरच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे जाऊन सर्व पक्ष केली जाते. मला विश्वास आहे की लवकरच या संदर्भामध्ये निर्णय कॅबिनेटच्या पुढे केंद्रामध्ये पास होईल असा आम्हाला विश्वास आहे.
आज दिबा पाटील यांच्या सर्व कमिटीच्या माध्यमात या आगरी समाज आज सर्व समाजाची इथे बैठक होती की लवकरात लवकर आगरी समाजाचे नेते दिबा पाटील साहेबांचा नवी मुंबई इंटरनॅशनल विमानतळाला नाव देण्यात यावं. त्याच्यासाठी याची बैठक सर्व सविस्तर बैठक चर्चा झाली की हा प्रस्ताव राज्य शासनाने दिल्ली दरबारी पाठवलेला आहे. तो दिल्ली दरबारी सन्माननीय या देशाचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या यांच्या कार्यालयामध्ये आहे आणि तो दिबा पाटलांचा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर होऊन आपण नक्कीच आपल्या समाजाला एक आनंदाची वार्ता या थोड्या दिवसात करणार आहे असं आम्हाला सर्वांना आशा आहे आणि ती आम्ही आशा बाळगून आहोत.
मला आम्ही या संदर्भात काही अर्ज केलेला अशा समजलेला आहे, काही याचा अर्थ काढा. या संदर्भात आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करणार आहोत. जे प्रकल्प असतात त्यांना पक्षविरहित त्या ठिकाणी झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. कारण या आंदोलनामध्ये सक्रिय सर्व राजकीय पक्षांनी भाग घेतला होता, त्यामुळे सर्वांना न्याय मिळाला ही आमची त्यामागची भावना आहे. अशा प्रकारचा मुख्यमंत्री हा केंद्र एवढा ही मागणी करणार आहोत. मुख्यमंत्र्यांची भेट कधी करणार? साधारण त्या आठ दहा दिवसातच भेट करणार मुख्यमंत्री, आणि त्यांना आम्ही आज निवेदन करणार आहोत. का तिथे छोटे उद्योग व्यवसाय, तिथे नोकरी व्यवसाय, हे सगळे तिथला स्थानिक इथल्या म्हणजे ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यातील सर्व लोकांना त्याचा सावध केलं पाहिजे. केवळ आगरी नव्हे तर आगरी, कोळी, मराठा, मराठी वगैरे किंवा ही जे बहुजन समाज लोक आहेत याचा करता त्या सर्वांना प्राधान्य दिलं पाहिजे.